शुभविवाह या मालिकेच्या 17 फेब्रुवारीच्या भागामध्ये रागिणीच्या कुकारस्थानांची आता इकडे अशी काही नांदी होणार आहे आणि आत्तापर्यंत लपत छपत असलेली रागिणी पुन्हा एकदा जी काही एंटर करण्याची प्रयत्न करत आहे भूमीच्या आयुष्यात, तो कसा भूमी हाणून पाडणार सगळं या व्हिडिओमध्ये. 17 फेब्रुवारीच्या भागामध्ये आकाश भूमीला सांगत असतो, हे बघ तू लवकर थोडंसं हे खाऊन घे, संपलं, थोडंसं, अगदी थोडंसं असं म्हणत तो पूर्ण बाऊल आता भूमीला सूप प्यायला लावतो. भूमी म्हणते, हे बरं आहे तुझं आकाश, म्हणजे तू मला लबाडायचं, मला कसं थोडं थोडं करत तू खायला लावलंस. यावरती आकाश सांगायला लागतो, तुझ्यासारख्या मुलीला, स्मार्ट मुलीला मला या सगळ्यामध्ये असंच हँडल करायला लागणार आहे. आणि हे बघ आता लवकरात लवकर खाऊन वगैरे स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे तुला. यावरती भूमी म्हणते, आकाश मी आता माझ्या तब्येतीची काळजी तर घेणारच आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी मी खरं सांगू का तर मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे कालपर्यंत तुझी तब्येत जरा डाऊन होती ना, म्हणून मी काही बोललो नाही, पण मला आत्ता तुझ्याशी आत्याबद्दल बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती भूमी सांगते, आकाश मला सुद्धा तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती आकाश म्हणतो, बोल. तर भूमी सांगते, तुझ्या मनात नक्की काय आहे ते मला समजलेलं आहे. आकाश म्हणतो, तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये रागिणी आत्या सुधारले की नाही सुधारले हे तुझ्या मनामध्ये अजूनही शंका असेल ना, पण बघ ना भूमी, ज्या काही गोष्टी तिने आपल्यासाठी केलेल्या आहेत त्या गोष्टी बघायला गेलं तर आत्तापर्यंत तिला जर का दिखाऊपणा करायचा असता तर तिने या गोष्टी सगळ्या सगळ्यांच्या समोर केल्या असताना, पण कुणालाही न हे करता, न दिखाऊपणा करता तिने जे काही करत आहे ना, त्यामुळे मला असं वाटतंय की एक चान्स न तिला द्यायलाच पाहिजे. यावरती भूमी म्हणते, खरंच रागिणी आत्या सुधारल्यात नाही सुधारल्यात हे मला खरंच काही माहिती नाही आहे, पण त्यांनी जे आज आपल्यावरती उपकार केले म्हणून ते उपकार आपल्याला विसरता येणार नाही आहेत. त्या जरी सुधारल्या असल्या नसल्या तरी त्यांचे उपकार मुळातच आपण विसरून चालणार नाही आणि त्यासाठी त्यांना एक संधी द्यावी असं तुझ्याप्रमाणे मला पण वाटतं. असं म्हटल्यावरती भूमी आणि आकाश जरी संधी द्यायला रागिणीला तयार झाले असले तरी रागिणी सुधारले की नाही या गोष्टीवरती अजूनही भूमी ठाम नाहीये. भूमीला या सगळ्यामध्ये अजूनही थोडीफार शंकाही आहेच. इकडे तोपर्यंत आता इकडे पौर्णिमा सांगत असते अभिजितच्या फोटोसमोर उभी राहून की आत्ता तुमची आईसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये साथ देत आहे. यावरती नीलांबरी म्हणते, हे बघ तू वेडेपणामध्ये घालवू नकोस हे सगळं, कारण अजूनही ती बाई सुधारले या गोष्टीवरती माझा भरोसा नाहीये. ती कधीही तुला धोका देऊ शकते, ती कुठच्याही क्षणी पलटी मारू शकते. त्यावरती नीलांबरी म्हणते, हो मला माहिती आहे की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणं कठीणच आहे, कारण मी आत्तापर्यंत माझे इतके रंग दाखवलेत ना की या रंगांच्यामुळे तुम्ही माझ्यावरती कसा आणि का विश्वास ठेवाल. तुमच्या जागी तुम्ही बरोबर आहात, पण मी तुम्हाला एक सांगते, जर का तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही आहे तर हे घ्या. असं म्हणत ती तिकडे असलेला फ्लॉवर पॉट आता इकडे निलांबरीच्या हातात देते. निलांबरी घाबरते, ओ, ओ काय करताय, मला उगाचच मारू नका, मी काय केलंय तुम्हाला. यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी, तुम्हाला नाही मारत आहे, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाहीये ना, तर तुम्ही एक काम करा, हा फ्लॉवर पॉट घ्या, मला मारून टाका, मला मारा, पण एक मात्र काम नक्की करा, जे माझं अपूर्ण राहिलेलं काम पौर्णिमा पूर्ण करत आहे ना त्यात मात्र तिची साथ द्या, तिला या सगळ्यामध्ये एकटं पडू देऊ नका. असं म्हणत ती आता निलांबरीला या सगळ्यामध्ये विश्वास देण्याचा प्रयत्न करत असते की काहीही झालं तरी मी तुझ्याच बाजूने आहे. तोपर्यंत मग मात्र इकडे आकाश सांगत असतो, मग तुला काय वाटतं, आपण एक चान्स देऊया ना आत्यांना. यावरती भूमी म्हणते, हो आकाश, एक चान्स देऊया, पण तू म्हणतोस त्याप्रमाणे मी या सगळ्यावरती पूर्णपणे विश्वास कधीही ठेवणार नाही. मला या सगळ्यामध्ये आलेले अनुभव हे आजच्या अनुभवापेक्षा अधिक भयानक आहेत. आकाश म्हणतो, ठीक आहे भूमी, पण तरीसुद्धा तू साफ निर्मळ मनाने या गोष्टी एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न कर. असं म्हणत असताना निलांबरी सांगायला लागते, आता खरं तर माझ्या आयुष्याचं एकच ध्येय आहे की या सगळ्यामध्ये माझ्या मुलाच्या मृत्यूचा बदला घ्यायचा आणि मुलाच्या बदल्यात मुलगा, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. म्हणून त्यासाठी तुमचा जर का विश्वास नसेल तर मारा मला, मारा मला. यावरती पौर्णिमा तिकडे येते आणि पौर्णिमा म्हणते, थांब, माझा पूर्णपणे विश्वास आहे की त्या जे काही बोलतायत ना ते बरोबर बोलतायत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते, निलांबरी विचारायला लागते, पण तुम्ही हे सगळं काय केलं, कसं मॅनेज केलं? यावरती आता इकडे सांगायला लागते तिला रागिणी की मी हे सगळं खूप मोठ्या अथक परिश्रमाने मॅनेज केलेलं आहे, कारण मी सगळ्यात पहिले पाहिलं की आकाश माझा शोध घेणार हे मला माहिती होतं आणि त्यामुळे आकाश जोपर्यंत माझ्याकडे शोध घेत येत आहे तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये आता त्याला हुलकवण्या देत राहिले, त्याला हुलकवण्या देत राहिले, जेणेकरून तो प्रत्येक वेळेला मला शोधत राहील आणि खूप एक्सायटेड होईल. आणि हे सगळं मी ज्या वेळेला करत होते त्यावेळेला आता मात्र आकाश माझ्या जाळ्यात अडकत होता. मी सगळ्यात पहिले पाहिलं की ज्या वेळेला त्याला पोलिसांनी बोलवलं होतं, पोलिसांनी बोलवून त्याला सांगितलं की बॉडी आयडेंटिफिकेशनला या, त्यावेळेला हादरलेला आकाश मी पाहिलेला आहे. आणि त्यानंतर मी ठरवलं, मग मी सगळ्यात पहिले भिकाऱ्याच्या अवस्थेमध्ये गेले होते ती त्याच्यासमोर भिकाऱ्याच्या अवस्थेत गेल्यावरती त्याने मला पाहिलं आणि मी तिकडून गायब झाले. मग मला शोधण्यासाठी तो इतका सैरभैर झाला ना की या सगळ्यामध्ये मला शोधण्यासाठी त्याने आता जीवाचं रान केलं. इकडे मला शोध, तिकडे मला शोध, पण प्रत्येक ठिकाणी मी त्याला हुलकवण्यास देत आले. प्रत्येक ठिकाणी मी त्याला आता पूर्णपणे इकडून तिकडून नाचवतच आले. ज्या वेळेला तो मला शोधायला यायचा त्यावेळेला मी गायब होते. त्याला असं वाटायचं की तो माझ्यासाठी सगळ्या माणसांना भेटतोय, पण असं काहीही नव्हतं. तो माझ्यासाठी माणसांना भेटत नव्हता, तर मी या सगळ्यामध्ये त्याला आता पूर्णपणे अडकवत होते आणि मी त्याला या सगळ्यामध्ये ती माणसं पेरत होते. म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा तो चाळीत गेला, चाळीत गेल्यावरती मग त्या माणसाने सांगितलं की नाही, रागिणी मॅडम आत्ताच गेला, तो पण माणूस माझा. त्यानंतर ज्या माणसाने फोन करून त्याला सांगितलं की रागिणी आमच्या घरात आहे आणि ती बाई आणि तो माणूस पण माझा. प्रत्येक ट्रॅपमध्ये त्याला मी अडकवत गेले आणि माझ्या प्रत्येक ट्रॅपमध्ये तो अडकतच गेला, अडकतच गेला. आणि त्यानंतर मी शेवटचा डाव खेळला. या शेवटच्या डावात जिथे अभिजितचा मृत्यू झाला होता तिकडे मी गेले. पोलिसांना ती बातमी लागली. पोलिसांनी आकाशला ती बातमी दिली. आकाशला ती बातमी दिल्यावरती तो मला शोधत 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 तिकडे पोहोचला. ज्या वेळेला तो मला शोधत तिकडे पोहोचला त्यावेळेला मी स्वतःला मारण्याची ॲक्टिंग केली आणि अशी हुबेहूब ॲक्टिंग होती ना माझी की या सगळ्यामध्ये तो पूर्णपणे माझ्या जाळ्यात अडकला. इतकंच नाही तर मला वाचवण्यासाठी त्याने आता मला माफ केल्याचं सांगितलं आणि तिथूनच तो मला घरात घेऊन आला. बरं, ह्या तर तुम्हाला सांगायच्या गोष्टी, पण तुम्हाला न सांगायच्या गोष्टीसुद्धा पाहायला गेलं ना तर खूप गोष्टी आहेत. आणि त्यावरती आता इकडे पौर्णिमा आणि रागिणी बोलत असताना रागिणी सांगते, मग मी खीर करण्याचं ह्या घरात आल्यावरती नाटक केलं. मी मानसीला माझ्याकडे पाहताना, माझ्यावरती नजर ठेवताना पाहिलं होतं. ज्या वेळेला मानसी माझ्यावरती नजर ठेवून होती त्याच वेळेला मी मुद्दाम त्या खिरीमध्ये बराचसा प्रसाद त्याच्या खिरीमध्ये ड्रायफ्रूट टाकले आणि भूमीला मारण्याची मी ॲक्टिंग करते हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळेला ती भूमीला मारण्याची ॲक्टिंग नव्हती, तर यांना गिल्ट ट्रिपमध्ये पाठवण्याची ॲक्टिंग होती, जेणेकरून हे माझ्यावरती आरोप करतील. माझ्यावरती आरोप केल्यावरती या सगळ्यामध्ये ही लोकं मला आता पूर्णपणे प्रश्न विचारतील. पण त्याच वेळेला मी केशरच्या कांड्या दाखवल्या आणि त्याच्यातून वाचले. त्यानंतर मग तू जो धूर केलास त्या धुरानंतर जे काही घडलं ते तुला माहितीच आहे. मी तुझ्या विरोधात आले. त्यानंतर तू भूमीचं गिफ्ट चेंज केलंस तेव्हा पण मी तुझ्या विरोधात आले. हे सगळं करत असताना मी एक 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 करत आता पायऱ्या चढत गेले आणि फायनली मी इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे.
त्यावरती मग मात्र पौर्णिमा सांगते, जर का तुम्हाला भूमी आणि आकाशला मारूनच टाकायचं होतं मग ज्या वेळेला मी हे सगळं केलं त्यावेळेला तुम्ही आता त्याला वाचवण्याचं नाटकच का केलं? का तुम्ही तिला वाचवलं? का तुम्ही तिला हे केलं? धुरामध्ये तडफडून तडफडून तिला मरू द्यायचं होतं ना, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच निलांबरी म्हणते, हो की काय हे सगळं करायची तुम्हाला गरज होती? ती धुरात तडफडून तडफडून जर का मेली असती ना तर आपलं एक काम सोपं झालं असतं की नाही? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते रागिणी, मी या सगळ्यामध्ये फक्त फक्त माझी बाजू सेव्ह करत होते. मला या लोकांचा विश्वास जिंकायचा आहे. बरं इतकंच नाही आहे तर या लोकांचा विश्वास जिंकत यांना तडफडून तडफडून मरताना बघायचं आहे. इतकं साधं सोपं मरण मला यांना मुळातच द्यायचं नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे मरण मला अशा पद्धतीने त्यांना द्यायचंच नाहीये. मला खरं तर या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी करायच्या आहेत ना त्या नेक्स्ट लेवलच्या आहेत. वेळ आली ना की एक एक करत मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेन, पण आत्ता फक्त इतकंच लक्षात घ्या की मी तुमच्या सोबत आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी तुमची साथ काही सोडणार नाहीये आणि आपल्या अभिजितला न्याय मिळवून देण्यासाठी या लोकांच्या विरोधात आपण आता यायचं आहे. म्हणजे कितीही झालं तरीसुद्धा आता पैसा प्रॉपर्टी हा माझा मोटिव्हच राहिलेला नाहीये. पैसा प्रॉपर्टीसाठी आता मी हे सगळं करतच नाहीये. मी हे जे सगळं काही करतेय ना ते फक्त आणि फक्त आता माझ्या अभिजितचा सूड घेण्यासाठी, माझ्या अभिजितला या सगळ्यामधून वाचवण्यासाठी आणि माझ्या अभिजितला या सगळ्यात मुक्ती मिळण्यासाठी, आणि त्यासाठी कुणीही मला आता अडवू शकत नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे अभिजितच्या फोटोसमोर येऊन रागिणी त्याच्यासमोर जळत असलेल्या दिव्याच्या इथे आता हात धरते आणि ती हात धरून सांगायला लागते, काहीही झालं ना तरी सुद्धा अभिजितला मी या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देणार. अभिजित, मला आता पैसा प्रॉपर्टीचा हव्यास राहिलेलाच नाहीये. मला आता हव्यास आहे तो तुझ्या बदल्याचा, आणि हा बदला मी कसा पूर्ण करते ना तू बघशीलच असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच रागिणी, पौर्णिमा आणि निलांबरी या तिघी जणी आता समोर येतात. समोर आल्यावरती तिघीही जणी त्या ज्योतीवरती हात धरतात. ज्योतीवरती हात धरून तिघीही जणी आता इकडे खूप मोठं वचन घेतात. वचन घेतात की काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये या महाजन कुटुंबाला नेस्तनाबूत तर आम्ही करणारच, पण अभिजितच्या या सगळ्याचा बदला घेणार. आणि आता पौर्णिमा पौर्णिमाला रागिणी म्हणते, आणि या सगळ्यामध्ये जर माझ्यासोबत कोणी आता उभं असेल ठामपणे तर ती फक्त आणि फक्त तू आहेस. मी तुझ्याचकडे आशेने बघू शकते. तूच या सगळ्यामध्ये माझ्या अभिजितचा बदला पूर्ण करण्यासाठी मला मदत करू शकतेस हे मला माहिती आहे. असं म्हणत इकडे आता रागिणीने पौर्णिमाची साथ दिलेली असते आणि मग निलांबरीचा विश्वास बसतो की नाही या सगळ्यामध्ये कुठेतरी रागिणी पौर्णिमाच्याच बाजूने आहे आणि अभिजित रावांचा बदला घेण्यासाठीच हे सगळं करते. मग फायनली तिघीजणी एकत्र येतात भूमीला नेस्तनाबूत करण्यासाठी. तिघींची एक युनिटी होते आणि आता तिघीजणी शपथ सुद्धा घेतात. तिघींचा शपथविधीच चालू असतो आणि तिघीजणी खूप खुश पण असतात की त्या तिघीजणी एकमेकींच्या साथीने आता सोबत आलेल्या आहेत आणि म्हणून आता इकडे यांचं वचन पूर्ण होतं. तोपर्यंत इकडे आता आजी सुद्धा भूमीला घेण्यासाठी घरी आलेली असते, घरी नेण्यासाठी आलेली असते आणि ती सांगते, देवी आईचा अंगार आहे, यापुढे तुझ्या पुढे कोणतंही संकट आता येऊ नको दे, या प्रत्येक संकटाशी येणाऱ्या तुला सामना करण्याची शक्ती दे आणि काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू आता पूर्णपणे उभी राहशील आणि त्यासाठी आता आम्ही तुझ्या सोबत असणार आहोत. काहीही झालं तरी सुद्धा आम्ही तुझी साथ सोडणार नाही आणि इतकंच नाही तर आता तुला एकटीला पण सोडणार नाहीये. भूमी, तू आता स्वतःची काळजी घे. एकदा या सगळ्यातून तू वाचलेस, आता परत परत आम्हाला कोणतीही संधी घ्यायची नाहीये. असं म्हटल्यावर ती मानसी सांगते, आजी तुम्ही काहीच काळजी करू नका, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता म्हणजे मी न पूर्णपणे ताईची जबाबदारी घेणार आहे. भूमिताईला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे मी हरू देणार नाहीये किंवा तिला कोणत्याही प्रकारे एकटीला पाठवणार नाही, एकटी तिला सोडणार नाही, याचं मी पूर्णपणे भान ठेवेन. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती आता बोलत असते. आजी म्हणते, हो, हिला आता एकटीला सोडण्यात काही अर्थ नाहीये, आपण सगळ्यांनी मिळून हिची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावर ती मानसी सांगते, आजी मी तुम्हाला म्हटलं ना आपण दोघी मिळून काळजी घेऊ आणि भूमिताई तू सुद्धा या सगळ्यामध्ये अजिबात आता काही बोलू नकोस, मला तुला काहीही बोलताना द्यायचंच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, हो मनू, तू बिलकुल काळजी करू नकोस, मी स्वतःची नक्की काळजी घेईन. असं म्हणत असताना तिकडे आकाश येतो, नर्स येते. आकाश म्हणतो, हो मनू, सांग हिला जरा समजावून तुझ्या बहिणीला, म्हणजे जरा पण दुसऱ्याचं ऐकायचं नाही, प्रत्येक वेळेला आपलंच म्हणणं करायचं, आपलंच म्हणणं खरं करायचं, हे काही आता चालणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच नर्स येते आणि नर्स आल्यावरती ती फाईल देते आणि ही तुमची फाईल असं म्हणत ती आता फाईल आकाशच्या हातात देते. आकाश ती फाईल उघडून बघणार, मग मात्र भूमी हादरते, कारण जर का आकाशने फाईल उघडून बघितली तर डॉक्टरांनी जे काही सत्य सांगितलंय ते सगळं सगळं आता समोर येणार असतं आणि यामुळे आता मात्र इकडे भूमीची पोलखोल होणार असते. म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की तुमच्या ह्याच्यामध्ये खूप सारे कॉम्प्लिकेशन्स आहेत आणि हे कॉम्प्लिकेशन्स जर का तुम्हाला म्हणजे टाळायचे असतील तर तुम्हाला तुमच्या मिस्टरांना सांगायला पाहिजे. पण भूमीने काही मिस्टरांना सांगितलेलं नसतं, कारण तिला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये तिला फक्त आणि फक्त आपल्या आकाशची काळजी असते. आकाश या सगळ्यामध्ये डिस्टर्ब व्हायला नको आणि डिस्टर्ब झाल्यामुळे आकाशने या सगळ्यामध्ये उगाचच कोणताही निर्णय घ्यायला नको, म्हणून ती आता आकाशच्या हातामधली जी ती फाईल असते ती फाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला भूमी आता आकाशच्या हातामधली फाईल हिसकावून घेते त्यावेळेला आता मात्र आकाश इकडे सांगायला लागतो, काय झालं भूमी, बघू मला फाईल बघायची आहे. यावरती भूमी सांगते, नाही आकाश, अरे घरी जाऊन बघूया ना, उगाचच तू या सगळ्यामध्ये स्वतःला हे करू नकोस, ही फाईल आपण घरी जाऊन बघू. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाशला भूमी सांगते की दे ती फाईल. आकाशला जरासं थोडंसं हे विचित्र वाटतं आणि आकाश म्हणायला लागतो, काय झालं, म्हणजे तू अशी ही फाईल का माझ्याकडून हिसकावून घेतलीस? भूमी म्हणते, नाही नाही, हिसकावून कुठे, अरे घरी जाऊन बघूया, उगाचच या गडबडीमध्ये ही फाईल कुठेतरी गहाळ वगैरे होईल ना म्हणून मला वाटलं. असं म्हणत भूमी आकाशकडून ती फाईल काढून घेते. आजीला पण हे थोडंसं विचित्र वाटतं आणि आजीसुद्धा या सगळ्यामध्ये थोडाफार विचार करायला लागते. हे सगळं चालू असताना मग आता आकाश म्हणतो, चला मग आपल्याला घरीसुद्धा जायचंच आहे ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश भूमीला म्हणतो, चल आपण घरी जाऊया. आणि आता सगळेजण घरी जायला निघतात. भूमी विचार करते, नशीब नशीब मी ही फाईल माझ्याकडे ठेवली, जर आकाशने ही फाईल पाहिली असती तर कदाचित त्याने माझी प्रेग्नन्सी टर्मिनेट करण्याचा सुद्धा आता विचार केला असता. काहीच मला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता काय करायचं आहे, आकाशला कसं समजावू, त्याला काय सांगू, हे तिला काहीच कळत नसतं आणि त्यामुळे ती आता खूपच उदास असते. तोपर्यंत रागिणीची नाटकं काही संपत नसतात. नाटकी रागिणी परत तिच्या मूळ पदावरती आलेली असते आणि मूळ पदावरती येत आता पुन्हा पुन्हा तिची कारस्थानं काही थांबतच नसतात. रागिणी डॉक्टरांची वाट पाहत असते. डॉक्टर आल्यावरती त्यांच्या गळ्यामध्ये ती आता माळ घालते. डॉक्टर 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 थोड्याशा गडबडतात, अहो काय करताय मॅडम तुम्ही? यावरती रागिणी म्हणते, डॉक्टर हे देव असतात ना, मी फक्त देवाचं पूजन करते, त्यांच्या गळ्यामध्ये हार घालते, बस मला इतकंच करायचं आहे. तुम्ही भूमीचा जीव वाचवलात त्यासाठी तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत, असं म्हणत ती डॉक्टरांच्या पाया पडायला लागते. डॉक्टर म्हणतात, नाही हो, मी काय केलंय, खरं तर तुम्ही त्यांना वेळेमध्ये घेऊन आलात ना आणि त्याचमुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते रागिणी, मी खरं सांगू का तर ना मला भूमीची खूप काळजी वाटते. भूमीची काळजी या कारणासाठी वाटते कारण ना ती काहीच नीट घरी सांगत नाहीये. म्हणजे बघा ना, धूर झाला, या धुरामुळे तिला इतका प्रॉब्लेम कसा काय होऊ शकतो? म्हणजे धुराची तिला ॲलर्जी वगैरे असं काहीच नाही आहे, पण तरीसुद्धा तिला या सगळ्यामध्ये त्रास झालाय. मला ही गोष्ट जरा खटकतेच आहे, कारण थोड्याशा धुराने त्रास होणाऱ्यातली इतकी काही भूमी लेचीपेची नाही आहे हो आमची. यावरती आता डॉक्टर गडबडतात. त्यावरती आता मुद्दामच ही जोर टाकत सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही मला सांगा, जर काही तसाच प्रॉब्लेम असेल तर मी भूमीला वाचवू शकेन ना? असं म्हटल्यावर ती डॉक्टर आता गप्पच बसतात आणि आता त्या इकडे तिकडे पाहायला लागतात, जेणेकरून रागिणीच्या प्रश्नांची त्यांना आता उत्तरं द्यायला लागू नये. इकडे आता भूमीचा गृहप्रवेश झालेला असतो. भूमी नव्याने पुन्हा एकदा घरात आलेली असते. ज्या वेळेला भूमी आता घरात येते त्याच वेळेला इकडे आता रागिणी आणि पौर्णिमा, निलांबरी या इकडे थांबलेल्या असतात. रागिणी, पौर्णिमा आणि निलांबरी या दोघीजणी तिथे थांबतात आणि तिच्या मार्गामध्ये काटे पेरलेले असतात. त्यावरती पौर्णिमा म्हणते, या पुढच्या तुझ्या प्रत्येक वाटेवरती मी तुझ्या पुढे काट्यांचं असं काही मुकुट ठेवणार आहे ना की प्रत्येक वेळेला तू या काट्यांवरून चालताना हादरशील, या काट्यांवरून चालताना तू प्रत्येक वेळी घाबरशील, असं म्हणत तिच्या मार्गामधले काटे आता मात्र जास्तच गडद करत ठेवलेले असतात. आणि आता इकडे भूमी या सगळ्यामधून वाचून पौर्णिमा, निलांबरी, रागिणी या सगळ्यांच्या जाचामधून कशी स्वतःची सुटका करणार हे मात्र येणाऱ्या भाग.